Muktainagar मतदारसंघातील कुऱ्हा भागातील चारठाणा आश्रम शाळा, जोंधळखेडा आश्रम शाळा, हिवरा जिल्हा परिषद शाळा, लालगोटा जिल्हा परिषद शाळा, चिंचखेडा, पावरीवाडा, धुळे जिल्हा परिषद शाळा, वडोदा उर्दू व जिल्हा परिषद शाळा, धुळे रिगाव, गोटा जिल्हा परिषद शाळांना आमदार चंद्रकांत पाटील यांची सौभाग्यवती यामिनी चंद्रकांत पाटील आणि त्यांची मुलगी संजना चंद्रकांत पाटील, हर्षराज चंद्रकांत पाटील यांच्याकडून शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवाजी पाटील शिवसेना उपतालुका प्रमुख, विनोद पाटील शिवसेना विभाग प्रमुख, शिवराज पाटील, गणेशभाऊ थेटे सरपंच इच्छापूर, सूर्यकांतभाऊ पाटील सरपंच, नारायण पाटील शिवसेना गट प्रमुख, रणजित सेठ गोयंता, पप्पूभाऊ ठेकेदार, कुर्बानभाऊ तडवी सरपंच जोंधणखेडा, अविनाश वाढे ग्रामपंचायत सदस्य कुऱ्हा, विश्वास पाटील, इम्रान खान वडोदा, संदीप घाई चिंचखेडा, शिवाजी पवार बोरखेडा, बालमुकुंद पाटील, सचिन पाटील रिगाव, दिलीप पाटील सुळे आणि स्थानिक गावातील गावकरी मंडळी आणि स्थानिक शिवसेना पदाधिकारी वर्ग उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणीस न्यूज. ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.